नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातम्यांची सुरुवात पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांची जगविख्यात यूट्यूबर आणि पॉडकास्टर फ्रीडमननं घेतलेल्या मुलाखतीनं करूया. या पॉडकास्टमध्ये माननीय मोदीजी यांनी त्यांच्या राजकीय प्रवासाच्या सुरुवातीपासून पंतप्रधान होण्यापर्यंतचा प्रवास, याशिवाय वर्ल्ड पॉलिटिक्स आणि आणखी काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पायाभूत सुविधा, विकास, गुंतवणूक आणि जलसंधारण क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांच्या हस्ते T I E Mumbai hall of fame पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी पॉडकास्टमध्ये बोलताना कामगार संघाचं उदाहरण देऊन आर एस एस आणि डावेरी विचारधारातील फरक समजवला.
लेफ्टिस्ट लोगों ने मजदूरों की मूवमेंटों को बड़ा बल दिया. लेबर मूवमेंट जो लगे हैं उनका नारा क्या होता है? Workers of the world unite, दुनिया के मजदूरों एक हो जाओ, फिर देख लेंगे, ये भाव होता है. ये मजदूर संघ वाले क्या कहते हैं, जो आर एस एस की शाखा से निकले हुए स्वयंसेवक मजदूर संघ चलाते हैं, वो कहते हैं वर्कर्स यूनाइट the world. वो कहते हैं workers of the world unite, ये कहते हैं workers unite the world.
Unite the world.
ये कितना बड़ा वाक्य, दो शब्दों में इधर उधर है, लेकिन कितना बड़ा वैचारिक बदलाव है. ये संघ की शाखा से निकले हुए लोग अपनी रुचि, प्रकृति, प्रवृत्ति के अनुसार जब काम करते हैं तो इस प्रकार के गतिविधियों को बल देते हैं.
छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आज आपण आपल्या इष्ट देवतांचे दर्शन घेऊ शकतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शक्तिपीठाच्या लोकार्पण सोहळ्यातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
महाराजांचं मंदिर कशा करता? महाराजांचं मंदिर याकरता की आज आपण आपल्या इष्ट देवतेच्या मंदिरात जाऊन इष्ट देवतेची साधना करू शकतो. याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी देव, देश आणि धर्माची लढाई त्या ठिकाणी जिंकली. म्हणून तुम्ही आणि आम्ही हिंदू आहोत आणि आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो.
नऊ अकराच्या दहशतवादी हल्ल्यापासून प्रत्येक मोठ्या दहशतवादी हल्ल्याचे तार पाकिस्तानबरोबरच जोडलेले आहेत. पाकिस्तानला स्टेट स्पॉन्सर टेररिझममधून बाहेर पडलं पाहिजे, फ्रीडमनच्या पॉडकास्टमध्ये पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
अब दुनिया में कहीं पर भी टेररिस्ट की घटना घटती है तो कहीं न कहीं सूत्र पाकिस्तान जाकर के अटकते हैं। अब देखिए, नाइन इलेवन इतनी बड़ी घटना घटी अमेरिका में, उसका मेन जो सूत्रधार था ओसामा बिन लादेन, वो आखिर में कहाँ से मिला? पाकिस्तान में ही शरण लेके बैठा था। तो दुनिया पहचान गई है कि ये प्रकार से आतंकवादी प्रवृत्ति, आतंकवादी मानसिकता, और वो सिर्फ भारत ही नहीं, दुनिया भर के लिए परेशानी का केंद्र बन चुका है। और हम लगातार उनको कहते रहे हैं कि इस रास्ते से किसका भला होगा, आप आतंकवाद के रास्ते को छोड़ दीजिए, ये स्टेट स्पॉन्सर्ड टेररिज्म जो है वो बंद होना चाहिए।
नागपूर जिल्ह्यात पाणी टंचाईची समस्या होऊ नये यासाठी मी बैठक घेत आहे. नागपुरात माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
नागपूर जिल्हा, नागपूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी वॉटर स्केअरसिटीची बैठक घेतो आहे. कालही मी एक बैठक घेतली, परवा एक बैठक घेतली आणि या बैठकीतनं नागपूर शहराला पुरेसा पाणी मिळेल आणि जिल्ह्यामध्ये कुठे टँकर लावण्याची परिस्थिती येणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे. एक सदतीस कोटीचा आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि नागपूर शहरामध्ये बावीस तारखेला मी पुन्हा एकदा शहराची बैठक घेणार आहे आणि यातनं नागपूर जिल्हा, अमरावती जिल्ह्याची पाणी टंचाई दूर करण्याचा, अमरावती जिल्ह्याचाही पाणी टंचाई आराखडा मी मंजूर केला आहे. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्ह्याचा जे टंचाई येणार नाही, स्केअरसिटी होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे.
दिल्ली येथे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटबद्दल काय सांगितलं ते पाहूया.
World audio visual entertainment summit आयोजित केलेली आहे आणि आपल्याकरता ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की त्याकरता मुंबईला होस्ट म्हणून निवडलेला आहे, महाराष्ट्राला होस्ट स्टेट म्हणून निवडलेला आहे. जगातली या क्षेत्रातली सगळ्यात मोठी समिट होणार आहे. या ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट या क्षेत्रातले जे हुज हू आहेत हे सगळे या निमित्ताने मुंबईमध्ये येतील. स्वतः माननीय प्रधानमंत्री महोदय त्या ठिकाणी येणार आहेत, एक सीईओ राऊंड टेबल देखील करणार आहेत. त्यामुळे एक प्रचंड मोठी अपॉर्च्युनिटी मुंबईला आणि महाराष्ट्राला याच्यामुळे मिळालेली आहे.
दिल्ली येथे आयोजित वेव्ह समिट इंडियाबद्दल माध्यमांशी बोलताना केंद्रीय मंत्री माननीय अश्विनी वैष्णवजी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्याबद्दल काय म्हणाले ते पाहूया.
पहला आई आई सी टी बनेगा मुंबई में. मैं ऑनरेबल चीफ मिनिस्टर साहब को धन्यवाद देना चाहूँगा. आपने बहुत जल्दी से इतना जैसे बिल्कुल रैपिड स्पीड से लैंड दी और बहुत अच्छी जमीन दी.
कैबिनेट में अप्रूवल के बाद में अब पहले आई आई सी टी को स्टैब्लिश करने के लिए तीन सौ इक्यानवे करोड़ रुपीस, तीन सौ इक्यानवे करोड़ रुपीस सैंक्शन हो गए और अब बहुत जल्दी ऑनरेबल सी एम साहब के साथ मिलके इस पूरे आई आई सी टी के बिल्डिंग प्लान को, किस तरह से वहाँ पे प्रोफेसर्स होंगे, कैसे मीडिया एंटरटेनमेंट वर्ल्ड के साथ उसका इंटरेक्शन होगा, वो सब चीज़ें आने वाले दिनों में की जाएगी.
आजचा विशेष दिवस अर्थातच पद्मभूषण मनोहर पर्रिकरजी यांचा स्मृतिदिन. सामान्यातील असामान्य व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, देशाचे माजी संरक्षण मंत्री, गोव्याचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण मनोहर पर्रिकरजी यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी भावपूर्ण आदरांजली. आता महाराष्ट्र भाजपा एक कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.